शिवतीर्थ सुशोभीकरणाला अनेक अडथळे, विहिरी लगतची भिंत बांधण्यास प्रशासकीय मान्यता. कुरुंदवाड येथील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसर सुशोभीकरणाचे काम सुरू आहे. मात्र या सुशोभीकरणाला अनेक अडथळे येत आहेत. पुतळा परिसर लगत असणाऱ्या विहिरीची भिंत बांधण्यासाठी प्रशासकीय मान्यता मिळाली आहे. या विहिरीतले पाणी उपसण्याचं काम दोन दिवसापूर्वी सुरू होतं. आता पाणी उपसण्याचं काम बंद झालं असून शिवतीर्थ सुशोभीकरणाला अनेक अडथळे येत असून सुशोभीकरणाचं काम संथ गतीनं सुरू आहे.
येथील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसर सुशोभीकरण वारंवार कोणत्या ना कोणत्या कारणाने रखडत आहे. महापुराचं कारण सांगून अनेक दिवस सुशोभीकरणाचे काम बंद होतं. नागरिकांच्या रेट्यामुळे हे काम सुरू झाले. त्यानंतर सुशोभीकरण सुरू आहे. त्यालगत ऐतिहासिक विहीर असून या विहिरीलगतची भिंत खराब झाली आहे. ही भिंत बांधल्यानंतर पुढील काम करावे लागणार होते. ऐतिहासिक विहीर असल्यामुळे ही विहीर हेरिटेजकडे आहे. या ठिकाणची भिंत बांधण्यासाठी नगर परिषदेने प्रशासकीय मान्यता घेतली असून भिंत बांधण्यास परवानगी मिळाली आहे. आता ही भिंत बांधण्यासाठी विहिरीतले पाणी उपसावे लागत असून दोन दिवसापूर्वी या विहिरीतले पाणी विद्युत मोटारीच्या साहाय्यानं उपसण्यात आलं. मात्र आता हे काम बंद असून सुशोभीकरणाचे काम अत्यंत संथ गतीनं सुरू आहे. सुशोभीकरणाचे काम जलद गतीनं व्हावं व छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसर सुशोभीकरण तात्काळ करण्यात यावा अशी मागणी शिवप्रेमींमधून पुढे येते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.